किनवट शहरात झालेले जमिनीचा फेरफार रद्द करण्यात यावा यासाठी कुटुंबांची पालकमंत्री अतुल सावे यांच्याकडे मागणी. किनवट शहरातील गट क्रमांक पंचेचाळीस ते एकशे सत्तेचाळीस हे जुने फेरफार रामचंद्र पाटील यांच्या नावे असलेली जमीन दीपक किसन नलावार यांनी ही जमीन आपल्या नावे करून घेतली आहे. याची चौकशी करण्यासाठी यांनी व तसेच गट क्रमांक तीनशे बारा ते तीनशे बावीस ही निजाम कालीन प्रॉपर्टी आपल्या नावे करून घेतल्यानंतर पीडित कुटुंबियांनी पालकमंत्री अतुल सावे यांच्याकडे सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून पुरावासह सादर केला असून तरी देखील प्रशासन यावरती कुठलीच कारवाई करत नाही. त्यासाठी आज पीडित कुटुंबियांनी नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांना निवेदन देऊन प्रशासनाकडे अशी मागणी केली आहे की झालेले सर्व फेरफार हे रद्द करावे, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा पीडित कुटुंबियांनी प्रशासनाला दिला आहे.
सात वर्षापासून फिरायला हो. कलेक्टर ऑफिसमध्ये, तहसील ऑफिसमध्ये कोणी बी माहिती देईना झाले. खंडपीठापर्यंत गेलं तर बी माहिती देईना झाले. फिरून फिरून तंग झाले. काही एक करोडो रुपयाची जमीन आहे, तीन तीन नावं लावून एकाच माणसानं नावे करून घेतले. त्याच्या बारीमध्ये आम्हाला माहिती द्या म्हणलं तर देईना झाले. आम्हाला शंभर जणांना अन्याय होऊ लागला. ते अन्याय न होता आम्हाला मोठ्या प्रमाणे इन्क्वायरी करून अगर नाही दिले साहेबांनी तर आम्ही उपासनाला बसतो. किनवटमध्ये गाव गाव किनवटमध्ये मग रामचंद्र गणपतरावची जमीन आहे. ते तिघा भावाला वाटणी याची प्रमाणे तर एकानेच नावे करून घेतले, फेरफार करून आमचे वारसा कट करून टाकले. शंभर जणाला अन्याय झालेला आहे. काही सात वर्षापासून फिरू लागले तरी आम्हाला न्याय देईना झाले. कोणी माहिती देईना झाले, इन्फॉर्मेशन देईना झाले. एवढा अर्ज करून बी आम्हाला न्याय करून द्यावा, नाही तर आम्ही पुढे उपासनाला बसणार आहोत म्हणून आम्हाला पालकमंत्रीला आम्ही निवेदन दिलेलं आहे.